iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सागरी तटीय विकास कामांचा आमदार राजेंद्र गावित यांच्याकडून आढावा व भूमिपूजन. पालघरमधील केळवे ते धाकटी डहाणू तसेच झाईबोर्डीपर्यंत असलेल्या सागरी तटीय विकास कामांचा आढावा बैठक आमदार राजेंद्र गावित, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे कार्यकारी अभियंता तुषार पाटोळे, पतन अभियंता सुरेखा पवार, उपअभियंता सावंत, मत्स्य व्यवसाय विकास पालघरचे उपायुक्त दिनेश पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता जाधव, पगारे व चव्हाण यांच्या समवेत शासकीय विश्रामगृह पालघर येथे झाली. तसेच महाराष्ट्र सागरी मंडळ यांच्याकडून मंजूर चिंचणी खाडी नाका ते मोरीपाडा समुद्राकडे जाणार रस्त्याचे भूमिपूजन आमदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते करण्यात आले. वरील विभागामार्फत मंजूर विकास कामे व प्रस्तावित कामे तसेच काही महत्त्वाचे असलेले कामांचा आढावा घेतला. सातपाटी येथील फिशिंग हार्बर, वडराई परमहंसाश्रमकडे जाणारा रस्ता, वडराई सुळपाडा समुद्राकडे जाणारा रस्ता, खारेकुरण स्मशानभूमीकडे जाणार रस्ता व नाईकपाडा नाईक मैदान संरक्षक भिंत, एडवण आशापुरा मंदिर येथे वाहन तळ, तारापूर लाल दरवाजा आंबेडकर नगर येथे संरक्षण भिंत, नवापूर दांडी, केळवे मांगिलाळी ते माहीम टेंभीपर्यंत मंजूर व प्रस्तावित कामांचा आढावा घेण्यात आला. हॅम्स अंतर्गत मंजूर काम त्वरित सुरू करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागास देण्यात आले. तसेच एमएसआरडीसीकडे वर्ग करण्यात आलेली कामे एमएमबी व पतन मार्फत करण्याची सूचित करण्यात आले. वातावर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.